जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण हरी जय जय राम
कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम.
भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी,
भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी,
धावून या सगळ्यांची कामे करी,
धावून या सगळ्याचे कामे करी,
धावून या सगळ्यांची कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी हरी, भाविकांच्या मेळ्यात.
धावून या सगळ्याचे कामे करी, धावून या सगळ्याचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
विद्वानाच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही,
विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यातही नाही,
सत्ताधारी महंत खोरी यांना दुरुनी पाही,
सत्ताधारी महंत कोणी यांना दुरुनी पाही.
विद्वानाच्या पुराणिकांच्या. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या भजनामध्ये सांगतात, भाविक आणि धार्मिक हे दोन पार्ट आहे. विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही, सत्ताधारी महंत खोरी यांना दुरुनी पाही. नम्रता वसतो त्यांचे घरी घरी घरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, हो भाविकांच्या मेळ्यात
धावून या सगळ्याचे कामे करी, धावून या सगळ्याचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
शेतावरती मजूर जाती जातो त्यांच्या सवे,
शेतावरती मजूर जातो जातो त्यांच्या सवे,
भाकर भाजी खाऊनी राजी गातसे गोडवे.
भाकर भाजी खाऊन राजे गातसे गोडवे.
जात पात ही कधी ना पुसली,
जात पात ही कधी न पुसली,
जात पात ही कधी ना पुसली. मोहित प्रेमावरी वरी वरी don't वरी. भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी, हरी हरी.
दिसला हरी. लावूनिया सगळ्याचे कामे करी, लावूनिया सगळ्याचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
इमानदारी प्रियतयाला सदाचार आवडे,
इमानदारी प्रियतयाला सदाचार आवडे,
कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे,
कोणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे.
तुकया दास म्हणे भक्तीने,
तुकया दास म्हणे भक्तीने,
तुकया दास म्हणे भक्तीने नाचतसे पंढरी. भाविकांच्या
मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. लावूनिया सगळ्याचे कामे करी, लावूनिया सगळ्याचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
एकदा सर्वांनी वर हात कर, आपण भजन करू. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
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 तुकडोजी बाबा गोपाला,
तुकडोजी बाबा गोपाला,
तुकाराम दादा गोपाला,
तुकाराम दादा गोपाला,
गाडगे बाबा गोपाला,
गाडगे बाबा
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की, पूज्य तुकाराम दादा की, सभी साधू संतन की, भारत माता की
जय. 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 जय.
प्रस्तुत कीर्तनाकरिता घेतलेला अभंग वंदनीय राष्ट्रसंत प्रस्तुत कीर्तनाकरिता घेतलेलं भजन हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आहे. भाविकाच्या मेळ्यात दिसला. भाविक म्हणजे काय? पहिला मुद्दा, बेल वाहणं, फुल वाहणं म्हणजे भाविक होते, बरोबर आहे? बरोबर आहे?
हो हो.
बरोबर आहे का? कोणत्या बदमाशानं सांगितलं तुम्हाला? मला नाव सांगा त्याचं. बेल वाहणं, फुलं वाहणं, दुर्वा वाहणं, अगरबत्ती लावणं, कापूर लावणं हे सगळे धार्मिकतेचे लक्षण आहे. भाविक याच्यात नाही. What is the definition of भाविक? ज्याच्या हृदयात भावना आहे, ज्याच्या हृदयात त्याचं नाव भाविक.
भावना आहे.
एकदा जोरदार टाळी वाजून द्या. तुमच्या गावात एवढेच लोक आहे का? हा, एवढेच आहे का?
नाही.
मराठी पद्धत नाही वाटते इकडे, बुढे बाडे जास्त दिसून राहिले म्हणून विचारून राहिलो होतो. धार्मिक, रावणही धार्मिक होता. रावण काय होता?
धार्मिक.
रावणही धार्मिक होता. एक पान कमी पडलं बेलाचं तर शिर कापून टाकलं, एवढा धार्मिक होता रावण.
हा.
पण तरी बदमाशानं सीता चोरली.
चोर पळवली.
साध्या सुध्या भाषेत बोलायला लागते. तरी बदमाशानं सीता.
चोरली.
मग मला एक सांगा, भाविक म्हणजे काय? ज्याच्या हृदयात भाव आहे, ज्याच्या अंतकरणात भाव आहे, तुझा जीव तुझं प्रिय जैसा तसा इतरास नाही का, त्याचं नाव भाविक. भाविक होता भगतसिंग. इन्कलाब इन्कलाब तेवीस मार्चला भगतसिंगला फाशी होऊन राहिली होती.
जिंदाबाद जिंदाबाद.
तेवीस मार्च. जय गुरुदेव. ताई आमच्यासाठी आल्या, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. भगतसिंगला फाशी होऊन राहिली होती. जल्लादनं विचारलं, अय भगतसिंग, तुझे आज फाशी होने वाली है, चलो. निघाले फाशीच्या तख्त्यावर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू. भाविक लक्षात ठेवता, भाविकाच्या मेळ्यात मुद्दा सोडून कुठंच जाणार नाही आणि पुरं भजन सोडवल्याशिवाय, कारण टाइम कमी आहे, फास्ट घ्यायला लागते.
दिसला राहणार नाही.
दुरंतो एक्सप्रेस सारखं काम करावं लागते, पॅसेंजर सारखं नाही जमत. जल्लादनं नेला, अय भगतसिंग, तुझे फाशी होने वाली है, तुझे डर नहीं लगता? काय म्हटलं सुन भगतसिंग न? नहीं साहब, मुझे डर नहीं लगता. बोले क्यों?
भगत सिंह को कोई मार नहीं सकता, भगत सिंह को कोई फांसी के फंदे तक पहुंचा नहीं सकता. सगळे आश्चर्याने पाहून राहिले भगतसिंगकडे. भगत सिंह को कोई मार नहीं सकता. बुद्धीला पटलं पुढचं वाक्य तर टाळी वाजवजा. भगत सिंह को कोई मार नहीं सकता. जिस दिन एक भगत सिंह खत्म हो जाएगा उस दिन हजारों भगत सिंह इस देश में पैदा हो जाएंगे. भगत सिंह का वाक्य. शिवाजी महाराज
वा.
भाविक होते, भाविक. हिंदवी स्वराज्याचा लढा चालू होता, हिंदवी स्वराज्याचा लढा चालू होता. आपण लढा हरलो. शिवाजी महाराजच्या तोंडातले वाक्य आहे, स्वराज्याचा लढा आपण हरलो.
हरलो.
तलवार खाली ठेवली. चार व्यक्ती आले. माणसंही तसेच पाहिजेच ते पॉवरफुल.
हो.
कीर्तनकारच बरं आहे पण संचक कोमात गेलाय, त्याला काही अर्थ नाही आहे.
हो. नाही.
एक दूजे से प्यार करते रहेंगे असं पाहिजे.
हो.
चार माणसं आले, महाराज लढा आपण हरलो नाही, काय कारण आहे? आपल्या जवळचा पैसा संपला, पैसा संपला म्हणे आपल्या जवळचा.
संपला.
बर, कोप काढला, शिवाजी महाराजच्या चरणावर ठेवला. दुसरा आला, दोन्ही बोटातल्या अंगठ्या काढल्या, शिवाजी महाराजच्या चरणावर ठेवल्या. तिसरा आला, त्यानं चांदीचा गोप होता त्याच्या गळ्यात, तो काढला, अंगठ्या होत्या सोन्याच्या चार, त्या काढल्या, शिवाजी महाराजच्या चरणावर ठेवल्या. एक व्यक्ती असा होता, तो शिवाजी महाराज समोर आला, महाराज मी आपल्याला काही देऊ शकत नाही, महाराज काही नाही देऊ शकत, पण ज्या ज्या वेळेला तुमच्यावर संकट येईल त्या त्या वेळेला मी तुमच्यासाठी जीव देईन. असे माणसं होते त्या पिरियड, असे माणसं होते.
वा वा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर किल्ल्यावर
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या
किल्ल्याच्या दगडावर माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर माझ्या राजाचे, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, अपुल्या निधड्या छातीवर, अपुल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर,
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर,
भरोसा त्या राजा.
माझ्या राजाचे, माझ्या देवाचं, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचे, माझ्या देवाचं, माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा. राजा किती असते? एकच. एकच राजा, एकच ज्ञानेश्वर माऊली, एकच जगद्गुरु तुकाराम महाराज, एकच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. कोणाले राष्ट्रसंत नका म्हणत जो, लबाडणे बोलायचं तुमचं तसं नाही आहे.
नाही.
गजेंद्राले एका फुलात देव भेटला अशी कथा आहे.
हा.
मला एक सांगा, पाच हजार मंदिर आहे देशात. किती?
पाच हजार.
पन्नास हजार. पन्नास हजार पन्नास हजार मंदिर आहे देशात. पन्नास हजार मंदिरात पन्नास हजार पुजारी आहे.
आहे.
खरं आहे का खोटं आहे?
बरोबर.
खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
बोलत जा. पन्नास हजार देवळात पन्नास हजार पुजारी आहे, पण एकाही पुजाऱ्याले देव भेटला अशी कथा नाही आहे.
पुजारी. पुजारी. नाही. नाही.
असं तर दाखवून जा, पन्नास लाखाचा चेक घेऊन जा.
आहे?
नाही
एकही पुजाऱ्याले त्याले खारका भेटल्या, त्याले बदामा भेटल्या, त्याले सुपाऱ्या त्याच्या बायकोले झांपरचं पीस त्याले धोतर, पण एकही पुजाऱ्याला देव नाही भेटला.
देव भेटला नाही. भेटल्या. भेटल्या. भेटलं. भेटलं. नाही.
असं तर सांगा, मी सिद्ध करून दाखवतो. भाविक देव कोणाला भेटला? गजेंद्राले एका फुलात देव भेटला, सुदामाले पोहेनं देव भेटला, शबरीच्या उष्ट उष्ट्या बोरानं देव जवळ बोलावला, बानाई बानाई तिले देव भेटला, तुकाराम महाराजले पाखरं हाकलता हाकलता देव भेटला.
हो. बानाई. भेटला. हो.
अशी कथा आहे. नरहरी सोनाराले दागिने घडवता घडवता देव भेटला, अशी कथा आहे. सावता माळ्याले पाणी वलता वलता देव भेटला, अशी कथा आहे.
हो.
एकही पुजाऱ्याला देव नाही भेटला, बानाईले देव भेटला.
नाही. भेटला. भेटला.
असा कसा हा देव वेडा झाला, पहा कशी नवलाई. शिवअवतारी ही तुझी पार्वती, अरतीच ही बानुबा. येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार, विजय असो.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, त्याच्या मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारी.
कारभारीना झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
बानूला ठेवून मनात जागुनिया दिन रात, जाऊनी साऱ्या धनगरात खातो या ताकामधी भात. ध्यास होता मनी दिला वचनात गुंफुनी, म्हणे होतो मी तुझा धनी न जाण अंतरी शिकून त्या खंडोबाची कारभार,
कारभारीना झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारी
कारभारीना
काय डीजे लावायची गरज आहे?
नाही.
काही काही बाया सकाळी उठते म्हणजे का वजर धार्मिक आहे का त्या?
नाही.
काही काही बाया सकाळी उठते नुसतं दुसऱ्याच्या फुलासाठी, नुसतं दुसऱ्याच्या फुलं चोराले, म्हणजे धार्मिक बाया आहे का त्या?
फुलं फुलं. नाही.
म्या माझ्या घरचीले विचारलं होतं, तुले नवऱ्याचा राग कधी येते? विचारलं म्या, मोकळं वातावरण आहे माझ्या घरी. तुले नवऱ्याचा राग कधी येते? साडी नाही घेतली तर राग येते म्हणे, लबाड गोष्ट आहे. घर नाही बांधलं तर राग येते म्हणे, लबाड गोष्ट आहे. गाडी नाही घेतली तर राग येते, लबाड गोष्ट आहे. फिरायला नाही नेलं तर राग येते, लबाड गोष्ट आहे. म्हटलं मग खरं सांगणं तुम्हाला नवऱ्याचा राग कधी येते? मोठी मार्मिक बोलली छायात येते, मोठी मार्मिक बोलली. ज्यावेळेस तुम्ही आमच्या समोर दुसऱ्या बाईसंग बचल बचल करता त्यावेळेस आम्हाला खरा राग येते. धार्मिक कुठं आहे? धार्मिक हे धार्मिकतेचे लक्षण आहे सगळे, जे काही आहे ते धार्मिकतेचे लक्षण आहे. भाविक म्हणजे काय? ज्याला भावना आहे, ज्याला अंतकरणापासून वाटलं, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, टाळी वाजवा त्याच्या नावाची. सगळ्या साधून मंत्र दिले, कोण कान फुकून दिला, कोण कसा दिला, कोण कसा दिला, सारे मंत्र दिले. बाबाजीनं नाही दिला काय? बाबाजीनंही मंत्र दिला, पण उघड उघड दिला. कोणता? काळीच्या मंत्र घ्या राष्ट्रधर्माचा शूर पाळणार.